या मतदारसंघामध्ये किती प्रमाणात विकास झालेला आहे ते आपण जाणून घेऊया.
या डाबकी रोडमध्ये विकास पाहिजे तसा झाला नाही आहे, तो विकास व्हायला पाहिजे हे निश्चित आहे. त्यासाठी असाच आमदार आला पाहिजे जेणेकरून त्यांनी आपल्या पूर्ण डाबकी रोडचा विकास केला गेला पाहिजे. त्यासाठीच आपण सगळ्यांनी विचार करून मतदान करायला पाहिजे आणि सगळ्या लोकांनी मतदान करायला पाहिजे. कोणी घरी थांबायला नाही पाहिजे. सगळ्यांनी आपापल्या परीने लवकरात लवकर जितक्या जे वेळ दिला त्या वेळाच्या आतमध्ये जाऊन मतदान करायला पाहिजे, आपला हक्क द्यायला पाहिजे.
आपल्या मतदारसंघात आतापर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टीचा विकास झाला आहे?
विकास हां, विकासाच्या बाबतीत बोललं कधी तर आपल्या या मतदारसंघात, हा पश्चिम मतदारसंघ आहे. पश्चिम मतदारसंघ हा akola जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्राच्या भूमीतील हा मतदारसंघ आहे. या maharashtra भूमीला आकार देण्याचं काम जे मोगलाईचं राज्य होतं तेव्हा शिवाजी महाराजांनी हा आवाज उठून हा मोगलाईंचं राज्य संपवलं आणि हे मोगलाईचं राज्य संपवून जे शिवाजी महाराजांनी हातात जो विळा उचलला त्या विळा उचलला त्याचप्रमाणे या उमेदवारांनी विळा उचलावा आणि जो या मतदारसंघात सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न आहे तो या सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न यांनी मार्गी लावावा आणि या आपल्या या परिसरातील गोरगरिबांचे जनतेचे जे गोरगरिबांचे घरं आहे त्यांना जे टॅक्स लावलेला आहे त्या टॅक्सवर थोडा सुविधा त्यांनी द्यायला पाहिजे येणाऱ्या निवडून उमेदवारांनी. आणि साफसफाई आणि जे बेरोजगार हा मोठा मुद्दा असल्यामुळे या मतदारसंघातील येणाऱ्या भावी उमेदवारांनी हा प्रश्न मार्गी लावावा एवढं मी बोलतो.
लोकांसाठी उद्योग संधी आली का?
नाही आली सध्या, आता येणार नंतर तर आम्ही त्याला प्रथम प्राधान्य आपलं त्यालाच राहील. जो युवकांना नोकरी संधी उपलब्ध करून देईल तो आपला आमदार.
पश्चिम मतदारसंघाचा आमदार कसा असावा?
कसा म्हणजे आता युवा पिढी आपली रिकामी फिरत आहे, त्यांना काहीतरी रोजगार मिळावा आणि विशेष म्हणजे थोडं आपले रस्ते वगैरे चांगले असावं. बस आपलं एवढी इच्छा आहे की असा आमदार असावा.
आपण आलो आहे डाबकी रोडच्या गणेशनगर भागात. ही इंदिरा कॉलनीसुद्धा म्हटलं जाते या भागाला. जुन्या शहरातील पश्चिम विभाग विधानसभामध्ये हा परिसर येतो आहे. या परिसरातील काही नागरिक जे आहेत ज्यांना ज्या समस्येपासून प्रत्येक वेळी समस्येला तोंड द्यावं लागते अशांशी सोबत आपण चर्चा करणार आहोत. पुढील विधानसभा क्षेत्रातील आमदार कसा असावा याबाबत ते थोडक्यात आपल्याला सांगते.
आपल्या भागामध्ये एक चांगला उमेदवार पाहिजे. 25 वर्षापासून आपण पाहूनच राहिलेलो आहोत की आपल्या akola विभागाचा एक तर ग्रामीण विभाग म्हणूनच ओळखला चालला. एक टाईम असा होता आपल्या अकोल्यामध्ये की बाहेरगावचे लोक आपल्या अकोल्याला पाहण्यासाठी येत होते.
आणि आज अगर कंडिशन पाहिली तर तेच ते तेच ते ऐकायला मिळते की बा हे भांडणं होतील, हे होतील, ते होतील. त्यामुळे काही लोक तर असे भयभीत झालेले दिसतात मला.
तुम्हाला पुढचा अपेक्षित कसा आमदार असावा असं तुम्हाला वाटतं?
एक चांगला उमेदवार पाहिजे हो.
आतापर्यंत सगळे हिंदी भाषिक आपल्याकडे आले, मराठी माणसापैकी किती दोन लोक
हा, मराठी माणसापैकी पाहिजे. maharashtra म्हणतो आपण आणि maharashtra म्हटल्यानंतर आपल्या इकडे सगळे म्हणजे तेच उमेदवार दिसतात आपल्याला, हिंदी भाषिक.
हां, या पुढे समजा अशा प्रकारचा आमदार जर आपल्याकडे आला, जो अपक्ष आमदार असेल किंवा जो कोण्या पक्षाचा नसेल, तर अशा लोकांना आपण मतदान करणार का यावर?
एक वेळा माझं तरी म्हणणं आहे की एक वेळा संधी द्यायला पाहिजे बा अशा लोकांना.
बरं, ठीक ठीक, thank you.
हां.
आमदार कसा असावा आणि त्या आमदाराने तुम्हाला काय मदत केली आतापर्यंत?
काहीच मदत नहीं केली. मैं बीमार आदमी हूँ, तो कोई सहारा देता नहीं, लाचार हूँ मैं, कोई आया नहीं.
निराधारची तुम्हाला पेन्शन मिळते का?
नहीं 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 मेरा तो काहीच नहीं मेरा.
का मिळत नाही? का नाही मिळत? तुम्ही ॲप्लिकेशन केलं का?
नाही.
आपण उभे आहोत डाबकी रोडच्या इंदिरा कॉलनीमध्ये. डाबकी रोडचा हा परिसर पूर्व आणि akola पूर्व आणि akola पश्चिम या दोन्ही भागांनी विभागलेला आहे. एका भागात पूर्व आहे, एका भागात पश्चिम आहे. अशा प्रकारच्या ठिकाणी आमदाराचे, खासदारांचे आणि नगरपालिका सदस्यांचे या भागात वास्तव्य आहे. त्या वास्तव्य असलेल्या ठिकाणी जे रस्ते झालेले आहेत ते रस्ते कशा प्रकारचे झाले हे आपल्याला नागरिक सांगतील.
नमस्कार. रस्ते तर खूप चांगले झालेले आहेत, बट ना रस्ता एकीकडे बनतो, तो थोडासा तुकडा उडतो, तो एक थोडासा म्हटलं म्हणजे एका म्हणजे आमच्या मी कसं समर्थन करणार, हा माझ्यावर आरोप केलेला.
असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तुम्हाला हे योग्य वाटतं का की जर तुमची एखादी फुग्याची गाडी आहे, दुसरा माणूस जर तुम्हाला फुगा देईल तर तुमच्या गाडीतला नाही आहे कशावर म्हणता? उदाहरण जे आहे, नगरपालिका सदस्य ते होते, नगरपालिकेचे महापौर ते होते, त्यांच्याच काळामध्ये हा सगळा प्रकार झालेला असताना असा प्रकार त्यांनी का बरं म्हणावं?
आता ते बोलत आहेत किंवा माझ्यावर आरोप केला जात आहे, मला तर एवढं माहिती नाही, कारण आम्हाला सर्वसामान्य जनता.
बरं बरं बरं, मग यावर उपाय काय, त्यासाठी काय केलं पाहिजे?
मतदान जास्तीत जास्त टक्केवारीने करा आणि उत्स्फूर्त मतदान करून की बा एक आपला हिंदुत्ववादाची हिंदुत्व राष्ट्र निर्माण करण्यासाठी किंवा हिंदुत्व स्वतंत्र जागृत करण्यासाठी मतदानाचा टक्केवारी वाढवा आणि जोही कोणी आमदार वा खासदार, म्हणजे खासदार तर आलेले आहेत, पण जेही कोणी आमदार येतील त्यांनी एक सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्नाचे निराकरण असतील ते करावं.
बरं.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.